श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालच्या व्हिडिओला भरपूर सारे प्रेम दिले त्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद मानते. 2026 बद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच जण उत्सुक आहेत, तुमच्यापासून माझ्यापर्यंत. तर काही ठोकताळे जे फक्त पंचांगानुसार निघतात किंवा ज्योतिषशास्त्रानुसार निघतात तेच तुमच्याबरोबर शेअर करावेसे वाटतात. जास्त काही म्हणजे कसं भावनात्मक किंवा नाजूक विषयांवर बोलायला नको असं वाटतं की या वर्षात या गोष्टी वाईट होणार आहेत, त्या जेवढं चांगलं आहे तेवढं बोलावं असं नक्कीच वाटतं. मात्र हा यावर्षी सूर्यस्वामी म्हणजे सूर्याचे वर्ष असल्यामुळे उन्हापासून संरक्षण करायचे आहे. उन्हात अगदी ज्यांना जावेच लागते त्यांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. गाडीचे तापमान म्हणजे गाडी 5-6 तास उन्हात लावल्यावर तिला आधी थंड करायची आहे आणि मग गाडी आपल्या म्हणजे प्रवासाला लावायची आहे. छोटी मोठी कार असेल, बाईक असेल, कोणतीही गाडी. त्याच पद्धतीने ज्या मोठ्या म्हणजे ज्या सरकारी गाड्यांमध्ये आपण बसतो त्याच्यात सुद्धा थोडीशी दक्षता घ्यायची आहे, कारण हे वर्ष सूर्याचे आहे. तळपत्या सूर्याचे त्रास, उष्णतेचे त्रास बऱ्याच जणांना होणार आहेत. त्यामुळे डोळ्यांचे प्रॉब्लेम असतील, हाय बीपीचे प्रॉब्लेम असतील, असे अनेक गोष्टी, डोकेदुखी असेल, या गोष्टी नक्कीच वर येणार आहेत, कारण वर्ष आहे सूर्याचे. मात्र हा जपलेत आरोग्याला तुम्ही, सूर्यापासून थोडेसे रक्षण केलेत, सांगितल्याप्रमाणे एकच गोष्ट करा, सूर्योदयापूर्वी उठा, बघा तुम्हाला किती लाभ होतो. त्याच पद्धतीने तांब्याचा सूर्य सिद्ध केलेला या आपल्या या घरामध्ये कोणत्याही भाड्याचं किंवा स्वतःचं अवश्य लावा, तो आपल्याकडे सिद्ध करून मी सर्वांना देत आहे. त्याच पद्धतीने ज्यांना लक्ष्मी कुंचन ब्रेसलेट हवे आहेत त्यांनी पण लवकरात लवकर संपर्क साधावा. 2026चे राशी ब्रेसलेट तयार आहेत, सिद्ध केलेले पण आहेत आणि आता ज्यांची नावं येतील त्याप्रमाणे सिद्ध करण्याचे पण चालू आहे. त्यामुळे अगदी लवकरात लवकर मागवा, म्हणजे तुम्हाला नवीन वर्षात अगदी जानेवारी फेब्रुवारीपर्यंत तुमच्यापर्यंत ते येतील याची काळजी घेऊनच मी तेवढ्याच क्वांटिटीमध्ये माल ठेवलेला आहे. जास्त आपण ठेवणार नाहीये, जेवढ्यांना मागणी आहे तेवढ्यांचेच देऊन थांबवणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपले बुक करा, ब्रेसलेट असेल किंवा इतर काय असेल. आता कालचे एक 2-3 प्रश्न घेते की ताई माझा मुलगा किंवा माझी मुलगी ब्रेसलेट घालत नाही, त्यांनी काय करावे? तर त्यांच्यासाठी आपण पिरॅमिड ठेवलेले आहेत, जे मी एक 8 दिवसापूर्वी दाखवलेत.
फक्त हॉलमध्ये ते पिरॅमिड ठेवा, ट्री ठेवा, जे आपण ह्याचे ठेवलेले आहेत क्रिस्टलचे, आणि त्याला हिलिंग करा, त्याला तुम्ही तुमच्या अफर्मेशन मागा, त्याला तुम्ही रोज मॅनिफेस्ट करा, तुमच्या इच्छा आपोआपच पूर्ण होतील. ब्रेसलेट ज्यांना घालायचे नाही त्यांनी पिरॅमिड ठेवले तरीही चालतील, काहीच हरकत नाहीये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी 4 राशींना हे वर्ष अत्यंत जास्त सुंदर जाणार आहे. तसं म्हटलं ना तर 12ही राशींना हे जे वर्ष आहे ते चांगले जाणार आहे. पैशाची आवक खूप चांगली होणार आहे. असं नाही की कुठल्याच राशीला आर्थिक नुकसान, आर्थिक फटके बसणार आहेत, असं नाहीये. 12ही राशींना काम जे कोणी करेल, लक्षात घ्या, जे कोणी सूर्योदयापूर्वी उठेल, 2025 गेला, आता 2026 मध्ये, आणि ती पण एक 4-8 दिवसासाठी सवय लावून घेऊ नका. माझंही ते यापूर्वी चुकलं होतं की सूर्योदयापूर्वी जर आपण उठलो नाही तर आपला दिवस काय, आपलं वर्ष काय, आपलं आयुष्य बेकार जातं. त्यामुळे तुम्ही थकत असाल, दमत असाल तर दुपारी थोडा वेळ रेस्ट घ्या, पण सकाळी लवकर उठा. ज्यांना दुपारी रेस्ट घ्यायला शक्य नाही त्यांनी रात्री लवकर झोपा, पण सूर्योदयापूर्वी उठा. सगळ्यांनी, स्त्री पुरुष मुलं मुली सगळ्यांसाठी लागू होत आहे की उगवत्या सूर्याचे दर्शन घेणे हे म्हणजे साक्षात भगवानांचे दर्शन घेणे आहे. कारण सूर्य देवता हे एकमेव देवता आहेत जे आपल्याला दररोज दर्शन देतात. बाकी देवदेवतांना आपण मूर्ती रूपामध्येच पूजा करतो. तर बघा, या वर्षी सगळ्यात छान प्रभाव आहे तो सिंह राशीवर आहे. सिंह राशीला हे संपूर्ण वर्ष भाग्याचे अगदी मंगलमय जाणार आहे आणि जास्त करून पूर्वार्ध ज्याला आपण म्हणतो तो सिंह राशीला खूप चांगला जाणार आहे. सिंह राशीने दररोज सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करून, काल जसं सांगितलं, सूर्याला अर्घ्य द्या. लाल चंदन बाजारामध्ये मिळते किंवा आपल्याकडे पाहिजे असेल तरी बघूया. लाल चंदन पाण्यामध्ये घालायचं, तांब्याचाच तांब्या घ्यायचा. ताई स्टीलचा घेऊ का? ताई मग नाहीच आहे आमच्याकडे, नका करू. तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी, लाल चंदन, लाल फूल, अक्षता एवढे घालून ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत सकाळी सूर्याला अर्घ घालायचे. सूर्याला नमस्कार करायचा, 11 किंवा 21 वेळा मंत्र म्हणायचा आणि दिवसाची सुरुवात करायची. दमदार सुरुवात सगळ्यांची होणार आहे. तर सिंह राशीला हे संपूर्ण वर्ष चांगले जाणार आहे. सिंह राशीने एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या आईबरोबर आपली वागणूक कायमच चांगली ठेवायची. आईशी म्हणतो ना आपण की पंगा ज्याला म्हणतो तो घ्यायचा नाहीये, तर आईशी चांगलंच वागायचंय. आई सोबत असेल तर आईला रोज नमस्कार करा, एक ग्लास पाणी तरी तिला दिवसातून द्या तिची सेवा म्हणून. आई लांब असेल तर तिच्याशी दिवसातून एकदा तरी आई वडील दोन्हीही तुम्हाला बोलायचं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे सिंह राशीने आपले जे पैशाचं हे आहे ना नियोजन, ते तुम्हाला खूप चांगले करायचे आहे. म्हणजे तुम्हाला संपूर्ण वर्ष चांगले जाईल. नियोजन फिसकटून देऊ नका, म्हणजे तुम्हाला 2026 संपूर्ण चांगले जाईल. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 2026 चांगले आहे. पती पत्नींसाठी म्हणाल तर 2026 प्रत्येकच राशीला थोडेसे प्रॉब्लेमॅटिक आहे, म्हणजे भांडणे म्हणा, वाद म्हणा, कारण सूर्य म्हणजे ॲग्रेशन, त्यामुळं राग येणार आहे चटकन. सिंह राशीच्या लोकांना तर बोलूच नका, पण सगळ्याच राशींच्या जोडप्यांमध्ये थोडे प्रॉब्लेम होणार आहेत. त्यामुळं एक जण रागीट असेल तर दुसऱ्याने समजावून घ्यायचे, म्हणजे जोडीदारांना सुद्धा हे वर्ष पूर्ण चांगले जाईल, विद्यार्थ्यांना पण चांगले जाईल. या सगळ्यांसाठी सिंह राशीच्या सेवा जी तुम्हाला सूर्याची सेवा सांगितली तीच आहे. यानंतरची रास आहे मकर. मकर राशीला सुद्धा हे वर्ष भरभराटीचे सुंदर असे जाणार आहे आणि मकर राशीने सुद्धा काळजी घ्यायची आहे की आई वडिलांशी, घरातल्या भाऊ भावंडांशी चांगलं वागायचं आहे. अर्थातच आपल्या रागावर नियंत्रण मिळवायचं आहे. राग जास्त येऊन द्यायचा नाहीये, जोरात जास्त बोलायचं नाहीये, स्वतःला त्रास होतील अशा गोष्टी थोड्याशा लांब ठेवायच्या आहेत आणि दुसऱ्याला पण सुख लागेल आणि तुम्हाला पण सुख लागेल ह्याची काळजी घ्यायची आहे. मकर राशीचे विद्यार्थी, मकर राशीचे जोडपी, मकर राशीचे वृद्ध या सगळ्यांनी बीपीवर लक्ष ठेवायचे आहे. उन्हामध्ये जाणे टाळायचे आहे. मुख्यत्वे करून वृद्ध, लहान मुलं यांनी उन्हामध्ये जास्त भर उन्हामध्ये जाणं टाळायचे. गेलात तरी व्यवस्थित स्वतःचं संरक्षण करायचं आहे अग्नीपासून. आता अग्नी ह्याचा अर्थ डायरेक्ट स्फोट आहे का, तर नाही. अग्नी म्हणजे काय, आता समजा मी मकर राशीची आहे, मी पोळ्या भाजतीये तर मला चटका बसणार, किंवा अग्नी म्हणजे अग्नीची रोज पूजा करा, सूर्याची पूजा करा, शेगडीची पूजा करा. जेवढं तुम्हाला संरक्षण करता येईल ऊन, गरम गोष्टी यापासून संरक्षण करा. जे जे कोणी कष्ट आणि कर्म चांगले ठेवेल त्या प्रत्येकाला हे वर्ष चांगलेच जाणार आहे. म्हणजे पहिली रास झाली सिंह, दुसरी रास झाली मकर. वृषभ आणि वृश्चिक राशीला सुद्धा हे वर्ष अत्यंत जास्त भरभराटीचे जाणार आहे. मात्र हा वृषभ राशीने अगदी काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ॲक्सिडेंटची, कारण वृषभ राशीच्या स्त्रिया आणि पुरुष या दोघांनीही ॲक्सिडेंटची काळजी घ्यायची आहे. वाहने जपून चालवायची आहेत, ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न संपूर्णपणे टाळायचा आहे. हेल्मेट टू व्हीलरवर बसत असाल तर नक्की घालण्याचा प्रयत्न करा. भर उन्हाचे जावंच लागतं, अर्थातच आपण अडवू शकत नाही, पण स्वतःची काळजी घ्यायची आहे. ॲग्रेशन ज्याला आपण राग, संताप म्हणतो, त्याच्यावर ताबा मिळवायचा आहे. म्हणजे तुम्हाला हे वर्ष चांगले जाणार आहे. वृश्चिक आणि त्याच पद्धतीने मकर, सिंह, वृषभ या सगळ्या राशींना एकच सेवा आहे, सूर्याची सेवा, सूर्योदयापूर्वी उठणे. आता चौथी किंवा पाचवी म्हणू किंवा पाचवी म्हणू, मीन राशीला सुद्धा अगदी जून ते सप्टेंबर हे सुरुवातीचे 4 महिने जबरदस्त जाणार आहेत. आर्थिक नियोजन चुकवू नका, आर्थिक भरभराट होणार आहे, आर्थिक गोष्टीत कुठलाच प्रॉब्लेम येणार नाहीये. पुन्हा सांगते, मीन राशीने सुद्धा तेच आहे की ॲग्रेशनवर थोडंसं म्हणजे काम करायचंय, रागावर नियंत्रण ठेवायचंय, कारण या सगळ्या राशींना थोडा राग पटकन येतो. कोणी व्यक्त होतं, आता सिंह रास व्यक्त होते, वृषभ रास तर जाम चिडकी असते, मकर वृश्चिक राशी थोड्या शांत असतात, मीन रास सुद्धा थोडी शांत असते, पण आला राग की जोरात येतो. या सगळ्यांनी रागावर नियंत्रण ठेवा. सूर्योदयापूर्वी उठतच असाल तर चांगली गोष्ट आहे, पण उठत नसाल तर लवकर उठा. प्रत्येकाने, मी म्हणते ह्या चारच राशी नाही तर प्रत्येकाने सांगितलेली सेवा चुकवायची नाहीये, ती करायचीच आहे. 2026 मध्ये संरक्षण व्हावे वाटत असेल तर म्हणजे होणारच, असं नाही की माझी वस्तू नाही घेतली तुमचे संरक्षण नाही होणार, हा शब्द मी कधीच टाकणार नाही. पण तरीही तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही आपल्याकडून 2026 चे ब्रेसलेट, तांब्याचा सूर्य, त्याच पद्धतीने तांब्याचे तामण, तांब्याचे भांडे, हे जे काही तुम्हाला पाहिजे आहे ते तुम्ही आपल्याकडून मागवू शकता. तांबे खरेदीसाठी हे वर्ष चांगले आहे. झाडूला पाय लावायचं नाही, त्यामुळे तांब्याच्या गोष्टी तुम्हाला नक्की नक्की घ्यायच्या आहेत. आपल्याकडे पण आहेत तामण, तुम्हाला लहान पाहिजे ताई, मोठे पाहिजे, मीडियम पाहिजे, तांब्याचे तामण, तांब्या उत्तम प्रतीचे मी तुम्हाला देईन. त्याच पद्धतीने सूर्याची सेवा करण्यासाठी आता बघा, आमच्या तर गॅलरीतच सूर्य असतो, म्हणजे सूर्य दिसतो, पण ज्यांच्या घरामध्ये सूर्योदय दिसत नाही, सूर्य दिसत नाही, त्यांनी तांब्याचा सूर्य पूर्व दिशेला तोंड करून अवश्य लावा, त्याचे तुम्हाला आकस्मिक लाभ होतील. या वर्षीमध्ये कोणीही म्हणजे डिवोर्सचे वर्ष ज्याला म्हणतो ना आपण, तसं जाणार आहे. त्यामुळे शक्यतो सामोपचाराचं तुम्ही हे घ्या, म्हणजे समझोता ठेवा, समजून घेण्याची हे ठेवा, म्हणजे काय म्हणतो आपण की एकमेकाला समजून घ्या. कोणतंही नातं असो, नुसतं पती पत्नीचं नाही तर प्रत्येक नात्यामध्ये एकमेकाला समजून घ्याल तर नाती पुढे जातील, अन्यथा नात्यांमध्ये तुम्हाला थोडासा त्रास जाणवतो. त्याच पद्धतीने तुम्हाला अजून एक सांगते, अँटिक लक्ष्मी कुंचन ज्यांनी ज्यांनी नोंदवले आहेत थोडे ते तयार व्हायला वेळ लागत आहे, त्यामुळं आले नाही ताई आमचे असं घाबरून जाऊ नका. सगळ्यांपर्यंत ऑर्डर पोहोचवणार आहे. ज्यांना रेग्युलर कुंचन ग्लास हवा आहे त्यांनी भरपूर नोंदवू शकता, भरपूर आता आहेत, काहीही प्रॉब्लेम नाहीये. पण अँटिक कुंचन यायला थोडा वेळ लागत आहे बनवायला डिझाईन आणि आपल्यापर्यंत यायला, त्यामुळं थोडंसं थोडंसं वेटिंग आहे, तर थोडं समजून घ्या. मात्र नोंदणी चालू आहे, नोंदणी करू शकता. ब्रेसलेटचा पण प्रचंड प्रतिसाद आहे. आजचे शॉर्ट व्हिडिओ बघा, तुम्हाला अजून आजच्या दिवसासाठी कन्सेशन आहे, ते तुम्ही नक्की आजच्या दिवशी बुकिंग करू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. उद्या कोणत्या विषयावर व्हिडिओ करू किंवा संध्याकाळी कोणत्या विषयावर व्हिडिओ करू हे देखील नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.